दादा, आता तुम्ही कशा संदर्भात करमाळा तहसील आणि पोलीस स्टेशन इथं निवेदन दिलेलं आहे?
आज जे बावीस तारखेला पहलगाव काश्मीर येथे जो आतंकवाद्यांनी हल्ला केला, त्याच्या निषेधार्थ व तिथं ज्यांचे भारतीयांचे जीव गेले त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरिता येत्या सोमवारी अठ्ठावीस तारखेला आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करमाळा बंदचे हाक दिलेले आहे. त्या संदर्भात आम्ही करमाळा पोलीस निरीक्षक साहेब, तहसीलदार मॅडम व डीवायएसपी साहेब यांना पत्रव्यवहार केलेला आहे.
अं, जो त्या ठिकाणी पहलगाम या ठिकाणी हल्ला झालाय, त्या संदर्भात काय सांगाल?
पहलगाम जे- या ठिकाणी जो हल्ला झाला, तिथून पाकिस्तान बॉर्डर ही सहाशे बासष्ट किलोमीटरवर आहे. पाक सहाशे बासष्ट किलोमीटरवरनं हे अतिरेकी कसे काय आले, हा आमचा सर्वात पहिला प्रश्न आहे. ह्यामध्ये प्रधानमंत्री असतील, यामध्ये गृहमंत्री असतील केंद्रीय, हे सर्वपणे फेल ठरल्याचं आम्हाला असं असं वाटते. याचं कारण असं की सहाशे बासष्ट किलोमीटरवरनं हा अतिरेकी तिथपर्यंत पोहोचले कसे आणि परत रिटर्न त्यांच्या गावाकडे गेले कसे? पुलवामा हत- पुलवामा अटॅक आणि पहलगाव अटॅक, पहलगाव ह्या अटॅकमध्ये साम्य असण्याचं कारण असं मला वाटतं की त्या पुलगा पुलवामा मध्ये जो अटॅक झाला त्यावेळेचा तिथला डीवायएसपी व एसीपी वीरेंद्र सिंग जो होता, तो हा काही महिन्यापूर्वी ह्याच पहलगाममध्ये अ, अतिरेक्यांना अ, तिथली बॉर्डर पास करून देण्यासाठी चालला होता, तर त्यावेळेस त्याला अटक झालेली आहे. पण अद्यापर्यंत त्याच्यावर काय कारवाई झाली नाही. मग हे अतिरेक तिथं अ, पुलगावामध्ये अ, पुलवामामध्ये सुद्धा साडेचारशे किलो आरडीएक्स आलं कुठून? आणि आजच्या घटनेमध्ये जे भारतीय होते ते भारतीय एवढे अ, निर्दयपणे मारले गेले, तर त्या ज्या पाकिस्तानने हे घ- घडवून आणलंय त्या पाकिस्तानवर नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदाच्या आधी जी बाईट दिलती, इंटरव्ह्यू दिलता, त्या इंटरव्ह्यू मध्ये एका पत्रकाराने विचारलं होतं की पाकिस्तानकडे तुम्ही कुठल्या नजरेने बघता? त्यावेळेस नरेंद्र मोदीचं वाक्य होतं की पाकिस्तान ज्या भाषेत समजेल त्या भाषेत मी त्यांना समजवल. मग आज आज जे भारतीय मारले गेलेत त्याबद्दल तुम्ही काय केलं? बरं, पुलवामा जे अटॅक ज्यावेळेस झाला त्यावेळेस तुम्ही पाकिस्तानचं पाणी बंद केलं. मग आता त्यांनी डिक्लेअर काय केलं की आम्ही तिकडचं पाणी बंद केलं. मग पुलवामाच्या वेळेस जे पाणी बंद केलेलं होतं, मग ते सुरू कधी झालं?
आणि ते सुरू झालं तर आत्ता का बंद केलं? म्हणजे तुम्ही आप गपचूप काहीतरी घाला, ह्यात शंभर टक्के शासनाचा कुठेतरी हात असण्याची व अधिकाऱ्याची हात असण्याची शक्यता आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही येत्या सोमवारी अठ्ठावीस तारखेला करमाळा बंदचे हाक देत आहोत. तरी सर्व समाज बांधवांनी, सर्व भारतीयांनी यात सहकार्य करावं. जय भीम, जय संविधान.
अं, दादा, आता आपण पाहिलं तर मुंबई मुंबईचा अटॅक असेल, पुलवामाचा अटॅक असेल, पहलगामचा अटॅक असेल किंवा इतर ठिकाणचं जे आज आधी आधी सुद्धा काही अटॅक झालेले आहेत, त्या अनुषंगाने किंवा गुप्तचर यंत्रणा आहे, हे सर्व कुठेतरी कुचकामी ठरताना दिसते का?
हो.
म्हणजे हे जे अटॅक होतात भारतीयांवर ते निषेधार्ह आहेत, परंतु गुप्तचर यंत्रणा याविषयी काय सांगाल? म्हणजे कुठेतरी कुचकामी ठरल्यासारखं वाटतं.
पत्रकार साहेब, खूप छान प्रश्न विचारला. शंभर टक्के आपलं म्हणताय ती बरोबरच आहे. कारण ह्या आधी जी सैनिक भरती होती, एक लाख ऐंशी हजार सैनिक भरती करताना प्रशासनाने थांबवली, केंद्र शासनाने. का थांबवली? तर सैनिकांवर जास्त खर्च होतो. ते कारण सन्माननीय तत्कालीन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिलं की त्यामुळे आम्ही एक लाख ऐंशी हजार जे सैन्य भरती होतं अग्निवीर म्हणून, ते सैन्य त्यांनी काट केली. तर ती काट कशामुळे केली, त्याचा हा इफेक्ट आहे. बरं, गुप्तचर यंत्रणा जर असेल, डिफेन्स मिनिस्टर असेल, ही काय झक मारतात का? डिफेन्स मिनिस्टरचं काम असतं, त्यांना आयबी रोजच्या रोज रिपोर्ट देत असती. आयबी सिस्टीम आपलं रॉ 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 एजन्सी आहे, आयबी आहे, ह्या ज्या संस्था आहेत, मग ह्यांनी काय काम केलं? सहाशे बासष्ट तुम्हाला सांगतो, साधी सिंपल गोष्ट जर विचारायची झालीच तर आपण पण आपण कुठल्याही कुठल्याही आपण जरी फिरलो तर तुम्हाला सांगतो, टिबल सीट जरी एखादा दिसला गाडीवर तरी तुम्हाला सांगतो एक किलोमीटरच्या आत डिपार्टमेंट त्यांना पकडतं. मग सहाशे बासष्ट किलोमीटर एकही तिथले तुकडी का नव्हती तिथं, हा आमचा प्रश्न आहे. आणि शासनाने आतापर्यंत काय केलं आणि काय करणार आहेत ह्याच्यावर आम्हाला स्पष्ट त्यांच्याकडनं उत्तर उत्तर हवं आहे.